एकोणीस जून एकोणीसशे सहासष्टला शिवसेनेची स्थापना झाली आणि या स्थापनेपासून आजपर्यंत चार शिवसेनेचे नेते किंवा शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक म्हणू आपण हवे तर राज्याचे मुख्यमंत्री झाले. आणि मुख्यमंत्रीपदी असलेला जो नेता असतो त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात ग्लॅमर असतं, I A S I P S अधिकारी त्याच्या दिमतीला असतात आणि खूप मोठ्या प्रमाणात राज्याचा मुख्यमंत्री हा समाजाचं कल्याण करू शकतो अशी एक समजूत असते आणि ती खरीही आहे. कारण अख्खं प्रशासन, अनेक अधिकारी, अनेक उद्योगपती, व्यावसायिक ही सगळी मंडळी या राज्याच्या मुख्यमंत्र्याला फॉलो करत असतात, त्याच्याबरोबर वावरत असतात, त्याचा प्रत्येक शब्द झेलण्यासाठी तयार असतात. शिवसेनेच्या नशिबात हे भाग्य एकूण चार वेळा आलं आणि त्यातही manohar joshi, नारायण राणे, उद्धव ठाकरे आणि Eknath Shinde यांचा जर आपण विचार केला तर अशी सर्वाधिक गर्दी ही एकनाथ शिंदेंच्या भोवती असते होती. आपण ती पाहिली, सगळ्यांनी अनुभवली. सी एम म्हणजे Common Man हा एक नवा कन्सेप्ट त्यांनी स्वतःलाही घालून घेतला आणि महाराष्ट्राच्या राजकारणालाही घालून दिला. याच्या आधी अनेक मुख्यमंत्री झाले, मग विलासराव देशमुख असतील, sharad pawar असतील, अशोक चव्हाण असतील, Devendra Fadnavis असतील. राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या भोवती प्रचंड मोठी गर्दी असते आणि लवाजमा असतो. पण एकदा का तो नेता त्या मुख्यमंत्री पदावरून दूर झाला मग ती गर्दी कुठे जाते याचीच गोष्ट मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, जसं मी आपल्याला म्हटलं तसं मुख्यमंत्र्याच्या अवतीभोवती प्रचंड मोठी गर्दी असते आणि ही गर्दी आत्तापर्यंत शिवसेनेच्या चार नेत्यांनी अनुभवली हे मी आपल्याला सांगितलं. शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री होण्याचा मान मनोहर जोशींना मिळाला. manohar joshi चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णवला राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची त्यांनी शपथ घेतली शिवतीर्थावरती आणि शिवसेना प्रमुखांना अभिमान वाटेल, मराठी माणसाला अभिमान वाटेल असं एक सरकार, युती सरकार एकोणीसशे पंच्याण्णव साली बनवण्यात आलं. manohar joshi हे ब्राह्मण होते आणि एका ब्राह्मणाला मुख्यमंत्री करण्यासाठी प्रचंड मोठं राजकीय धाडस लागतं. ते धाडस स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ठाई होतं आणि त्यामुळेच एरवी मराठा किंवा मराठेतर म्हणजे ज्याला आपण बहुजन म्हणतो असे लोक मुख्यमंत्रीपदी पाहण्याची सवय ही महाराष्ट्राला झालेली होती आणि शिवसेना प्रमुखांनी महाराष्ट्राला पहिला ब्राह्मण मुख्यमंत्री दिला. त्यानंतर Devendra Fadnavis झाले वगैरे, हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण जर आपण शिवसेनेचा विचार केला तर आतापर्यंत चार मुख्यमंत्री झाले, त्यापैकी manohar joshi एक होते, त्यानंतर नारायण राणे आले जे स्वतः मराठा होते, त्यानंतर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले जे स्वतः चांद्रसेनीय कायस्थ प्रभू आहेत, सी के पी आहेत ते, आणि आता Eknath Shinde जे स्वतः मराठा आहेत. तर या सगळ्या मुख्यमंत्र्यांचा जर आपण विचार केला तर मुख्यमंत्र्यांना प्रचंड अधिकार असतात, संपूर्ण प्रशासन I A S I P S अधिकारी त्यांच्या दिमतीला असतात. त्यांनी फक्त एखादा शब्द उच्चारायचा, मग ते अधिकारी असोत किंवा अवतीभोवतीचे कार्यकर्ते लोक, खुशमस्करे, हे सगळेजण तो शब्द झेलायला तत्पर असतात. मुख्यमंत्री manohar joshi यांना अवघ्या साडेतीन ओळींच्या पत्रावर शिवसेना प्रमुखांनी आपल्या पदावरून पायउतार व्हायला भाग पाडलं होतं. एकतीस जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव एकतीस जानेवारी एकोणीसशे नव्याण्णवला manohar joshi हे आपल्या पदावरून उतरले आणि त्यांनी शिवसेना प्रमुखांचा आदेश शिरसावंद्य मानत आपलं पद सोडलं आणि लगोलग वर्षा बंगला सोडला. मी आपल्याला हे सांगण्याचं कारण सांगतो मित्र. manohar joshi ज्यावेळेला आपल्या दादरच्या शिवाजी पार्कच्या ओशियाना या अपार्टमेंटमध्ये आले त्यावेळेला त्यांच्याबरोबर त्यांचे एक पी ए होते, कुबल नावाचे. आता ते हयात नाही आहेत, आता manohar joshi आपल्यात नाही आहेत, पण कुबल आणि manohar joshi यांच्याबरोबर त्या लिफ्टमधून जाण्याचं भाग्य मला मिळालं होतं. मी मनोहर जोशींबरोबर त्यांच्या त्या अपार्टमेंटमध्ये गेलो होतो आणि त्यावेळेला लिफ्टचे जे लिफ्टमन होते त्यांनी एक मेंटेनन्सची, म्हणजे दर महिन्याचं जे आपल्या घराचं मेंटेनन्स असतं त्या मेंटेनन्सची एक चिठ्ठी म्हणा किंवा एक पावती म्हणा ही मनोहर जोशींच्या हाती दिली. आणि तेव्हा ते नुकतेच वर्षावरून पायउतार होऊन ओशियानामध्ये आले होते. शिवाजी पार्कला जिथे चैत्यभूमी आहे त्याच्या बाजूलाच manohar joshi राहतात, तिथे त्यांचं निवासस्थान होतं. आता तिथे रिडेव्हलपमेंट सध्या सुरू आहे. आणि याच मनोहर जोशींच्या हाती लिफ्टमनने त्यांच्या दर महिन्याच्या मेंटेनन्सची पावती दिली होती किंवा ती रिसीट दिली होती आणि त्यांना दर महिन्याचे जे काय पैसे भरावे लागतात ते भरण्याच्या सूचना अत्यंत विनम्र पद्धतीत त्याने केल्या होत्या. तेव्हा त्याच्या त्या लिफ्टमनच्या गावीही नव्हतं की हे मुख्यमंत्री पद सोडून आलेले आहेत, त्यांना माहीत नव्हतं. पण ते समोर दिसल्यानंतर एक सामान्य माणूस त्याच्या पद्धतीत, जो लिफ्टमन आहे तो त्याच्या कुवतीप्रमाणे आणि बुद्धीप्रमाणे तिथे रिॲक्ट झाला होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी मी त्यांना नऊ वाजता भेटलो, कारण मनोहर जोशींचे आणि माझे बरे स्नेह होते. अ, जे काही मला आवडणारे नेते होते त्यापैकी ते एक होते. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष होते आणि माझ्याशी त्यांचा असलेला स्नेह हा मला नीट माहिती आहे, अनेकांना तो माहिती आहे. आणि त्या स्नेहापोटी दुसऱ्या दिवशी मी नऊ वाजता जेव्हा त्यांना त्यांच्या कोहिनूरमधल्या कार्यालयाच्या कार्यालयात भेटलो त्यावेळेला एरवी तिथे असणारी गर्दी ही मला तिथे दिसली नाही. तुरळक एखाद दोन लोक होते, नगरसेवक नव्हते, आमदार नव्हते, कारण मुख्यमंत्री म्हणून manohar joshi ंनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता हे सगळ्यांना तोपर्यंत कळलेलं होतं आणि ते पदावरून पायउतार झालेले होते. हीच गोष्ट अनेक नेत्यांच्या बाबतीत घडलेली आहे. मग ते अशोक चव्हाण असो, आदर्श घोटाळ्यामध्ये अशोक चव्हाण दोषी ठरल्यानंतर त्यांच्या अवतीभोवती असलेला लवाजमा हा कधीच गायब झाला होता. इतकंच नव्हे तर विलासराव देशमुखांनी मुख्यमंत्रीपद सुटल्यानंतर त्यांच्या बाबतीतही हे असंच घडलं होतं. इतकंच काय, पण आत्तापर्यंत राज्याचा दुसरा ब्राह्मण मुख्यमंत्री म्हणून ओळखले जाणारे आणि प्रशासनावर प्रचंड मांड असलेले, प्रशास प्रशासनावर प्रचंड नियंत्रण असलेले, I S I P S लॉबीला अगदी आपल्या हंटरवर चालवणारे Devendra Fadnavis यांचं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या अवतीभोवतीची गर्दी कमी झाली होती. एरवी काम करणारे, काम करवून घेणारे अधिकारी, माजी अधिकारी, पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, बिल्डर, व्यावसायिक, हॉटेल व्यावसायिक असे सगळे लोक या मुख्यमंत्र्यांच्या अवतीभोवती गदारोळ आणि गराडा घालून फिरत असतात. नुसतं मुख्यमंत्र्यांनी जमिनीवर पाय ठेवला की ही मधमाशांसारखी वाटणारी सगळ्या लोकांची गर्दी त्यांच्या अवतीभोवती फिरत असते आणि आपली कामं करून घेण्यासाठी ही सगळी मंडळी तिथे तत्पर असतात. दुसऱ्या पक्षातली मंडळी सुद्धा तिथे येऊन चिकटलेली असतात, दलाल असतात, त्याचप्रमाणे काम करून घेणारे असतात, लायझनर असतात, खूप सारे लोक असतात. आणि ही गर्दी हे पद गेल्यानंतर कुठे जाते हाच एक प्रश्न आहे. काल राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेच्या आदल्या दिवशी म्हणजे सव्वीस तारखेला दुपारी त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा हा संकेताप्रमाणे आणि रिवाजाप्रमाणे राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते सोपवला आणि त्यांच्याकडे सोपवताना त्यांच्याबरोबर त्यांचे दोन्ही उपमुख्यमंत्री होते. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर सरकारचा काळजीवाहू किंवा राज्याचा काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांना ती जबाबदारी पार पाडायची आहे. पण ते आता फक्त काळजीवाहू आहेत, ते कोणत्याही फाईलवर सही करणार नाहीत किंवा ते कोणतीही अशी गोष्ट आपल्या ला लाभाची किंवा फायद्याची करणार नाही, ही जणू काही कल्पना त्या अवतीभोवतीच्या गर्दीला आलेली होती. काल त्यांच्या लुईसवाडीतल्या शुभदीप या बंगल्यावर पत्रकार परिषद झाल्यानंतर मुख्यमंत्री दिवसभर किंवा तो संपूर्ण वेळ रात्री उशिरापर्यंत आपल्या बंगल्यावर होते. त्यांचे चिरंजीव खासदार Shrikant Shinde हे त्या बंगल्यात होते आणि अगदी तुरळक मंडळी ही तिथे उपस्थित होती. एरवी तिथे अनेक आमदार असायचे, अनेक पदाधिकारी असायचे, नगरसेवक असायचे, तरुण नेते असायचे. काल तिथे फक्त दोन लोक होते जे ज्याचा उल्लेख आपण करू शकतो, विहंग Pratap Sarnaik आणि पूर्वेश Pratap Sarnaik. युवा सेनेचे हे दोन्ही पदाधिकारी असलेले नेते हे Shrikant Shinde यांच्या कोर टीममध्ये काम करतात आणि ते तिथे होते. आणि याच्या व्यतिरिक्त तिथे कोणीच नव्हतं. मुख्यमंत्री आपल्या पहिल्या मजल्यावरच्या निवासस्थानात होते आणि संपूर्ण बंगल्यात खाली अगदी तुरळक लोक तिथे आपल्याला दिसत होती. मुख्यमंत्र्यांना या सगळ्या राजीनाम्यानंतर, पत्रकार परिषदेनंतर मी स्वतः भेटलो आणि काही वेळ त्यांच्याबरोबर चर्चा केली किंवा काही वेळ त्यांच्याबरोबर घालवला. त्यावेळेला एक प्रश्न पडला की ही मुख्यमंत्र्यांच्या अवतीभोवती असणारी ती गर्दी गेली कुठे? मित्र हो, ही जी गर्दी आहे ती तीच गर्दी आहे जी नेत्यांची असते, पदाधिकाऱ्यांची असते, कार्यकर्त्यांची असते, कामं करून घेणाऱ्यांची असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दलालांची असते. मुख्यमंत्री बदलला की ते दलाल पण वेगळे कपडे घालून पुन्हा त्या मुख्यमंत्र्यांच्या समोर येतात, त्याच पद्धतीत खोट्या खोट्या पद्धतीत हसतात, बोलतात आणि कोणत्याही नव्या मुख्यमंत्र्याला ते बदललेले दलाल लक्षातही येत नाहीत, इतके ते सत्तेमध्ये स्वतःला लपेटून मुख्यमंत्र्यांसमोर पेश होत असतात. अधिकाऱ्यांचा ताफा, पोलिसांचा ताफा, गाड्यांचा ताफा, हे सगळं वैभव मुख्यमंत्र्याला नेहमी मिळत असतं आणि ते मुख्यमंत्री ते अनुभवत असतात, त्याचा आनंदही घेत असतात. पण काल मात्र Eknath Shinde हे या सगळ्यातून काहीसे वेगळे, अलिप्त झालेले बघायला मिळाले. तिथे गर्दी नव्हती आणि ती गर्दी नव्हती, ती गर्दी कुठे गेली असा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य बुद्धीच्या गृहस्थाला पडू शकण्या इतपत ती तिथली तिथलं रिकामेपण, तिथलं मोकळेपण, तिथली पोकळी ही जाणवत होती. मुख्यमंत्री काहीसे रिलॅक्स होते, स्वतः Shrikant Shinde हे देखील रिलॅक्स होते, कारण राज्याचा मुख्यमंत्री आणि त्याचे कुटुंबीय यांना एका वेगळ्या जबाबदारीनं जगावं लागतं, वागावं लागतं. कुठे जायचं याच्यापेक्षा कुठे नाही जायचं याचा निर्णय घ्यावा लागतो, काय बोलायचं याच्यापेक्षा काय नाही बोलायचं याचा निर्णय घ्यावा लागतो. पण manohar joshi असो, नारायण राणे असो किंवा अशोक चव्हाण असो, विलासराव देशमुख असो, Devendra Fadnavis असो किंवा Eknath Shinde असो, ही सगळी गर्दीत वावरणारी जी माणसं आहेत किंवा गर्दीत स्वतःला झोकून देणारी आणि महाराष्ट्रासाठी समर्पित असलेले हे जे नेते आहेत, हे ज्या क्षणाला त्या खुर्चीवरून उतरतात त्या क्षणाला त्यांना एक गोष्टीचं प्रत्यंतर येऊन जातं की ही जी गर्दी आहे ती आपल्या भोवती होती त्याच्यापेक्षा ती त्या पदाच्या भोवती होती. या निष्कर्षाप्रत हे नेते येऊन पोचतात आणि त्यांना मग ते वास्तव कबूल करावं लागतं. श्रीकांत शिंदेंनी एक्सवर एक पोस्ट टाकलेली आहे आणि त्यांनी आपल्या वडिलांचा आपल्याला अभिमान असल्याचं म्हटलेलं आहे. ते असं म्हणतात, मला माझे बाबा आणि आमचे Shivsena युवा Shivsena मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा खूप अभिमान वाटतो. त्यांची महाराष्ट्र आणि येथील जनतेशी असलेली अतूट बांधिलकी अतुलनीय आहे आणि हे खरंच आहे. या संदर्भातली ती त्यांनी पोस्ट लिहिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरिबांचा आशीर्वाद, त्याची शेवटची ओळ आहे, गरिबांचा आशीर्वाद आणि सदिच्छा हीच शिंदे साहेबांची खरी संपत्ती आहे. खूप अभिमान वाटतो बाबा. मुख्यमंत्र्यांच्या बद्दलची त्यांच्या लेखाने व्यक्त केलेली ही भावना, त्या भावनेची आज शिवसेनेचे नेते, प्रवक्ते, राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांनी काहीशी खिल्ली उडवली, काहीशी टीका केली. हे सगळं जरी खरं असलं तरी नेता कुठलाही असो, त्याच्याबरोबर शेवटी त्याच्या कुटुंबातले आणि जवळचेच लोक हे त्याच्याबरोबर राहिलेले असतात. पद नसलं की कुणीच नसतं. संजय राऊतांना सुद्धा एकशे तीन दिवसांच्या आपल्या तुरुंगातल्या वारीत या सगळ्याचा प्रत्यय आला असेल आणि त्यामुळे सत्ता हे अळवावरच्या पाण्यासारखं आहे. पाण्याचे थेंब किंवा पाण्याचे तुषार अळूच्या पाण्यावर पडले की ते आपल्याला मोत्यासारखे चमकताना दिसतात, पण ते प्रत्यक्षात मोती नसतात. याचीच कल्पना येणारी गोष्ट आता Eknath Shinde यांच्या आयुष्यात घडलेली आहे. नजीकच्या काळात ते ब्रेक के बाद पुन्हा मुख्यमंत्री म्हणून येणार का किंवा ते आणखी एका वेगळ्या पदावर जाणार का, हा एक वेगळा प्रश्न राजकीय स्वरूपाचा असू शकतो किंवा त्यांच्या राजयोगाचाही असू शकतो. पण तीच हरवलेली गर्दी त्या नव्या पदानंतर पुन्हा येणार आहे, कारण ती गर्दी स्वार्थी असते. असं जरी आपण सरसकट म्हटलं नाही तरी ती गर्दी त्या नेत्याभोवती नसते, त्या पदाभोवती असते. आणि ज्यांना हे वास्तव कळतं बहुधा तेच राजकारणात यशस्वी ठरू शकतात, अन्यथा बाकीचे नैराश्यावस्थेत जाऊ शकतात. असं नैराश्य याच्या आधी महाराष्ट्राच्या अनेक मोठ्या नेत्यांना आलेलं आहे. ते Eknath Shinde यांना न येता त्यांनी पुढच्या प्रवासाला लागणं ही त्यांच्या कार्यकर्त्यांची, त्यांच्या शिवसैनिकांची आणि त्यांना आपला लाडका भाऊ म्हणणाऱ्या लाखो बहिणींची गरज आहे. कारण हे जे एखादं मुख्यमंत्रीपद किंवा एखादं उपमुख्यमंत्रीपद किंवा एखादं मंत्रीपद हे अगदी काही क्षणांसाठी असतं, काही ठराविक काळासाठी असतं, पण तो नेता अविरत काम करत असतो. तो अविरत काम करण्यासाठी ती गर्दी कुठे गेली याचा शोध घेण्यापेक्षा ती गर्दी सतत आपल्या भोवती कशी राहील याचाच प्रयत्न या सगळ्या मंडळींनी करायला हवा. ही गर्दी स्वार्थी असते, ती गर्दी ही स्वार्थी असते. एरवी गर्दी ही नेहमीच स्वार्थी असते आणि ती आपला स्वार्थ शोधत असते. त्यामुळे या नेत्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या कुटुंबियांनी याचं भान ठेवणं हे खूप गरजेचं आहे. कारण ही हे पद